भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन पूर्णा तालुक्यातील मौजे धनगर टाकळी येथे जन्मभूमी प्रतिष्ठानच्या वतीने 100 झाडांची वृक्ष लागवड करून साजरा करण्यात आला. यावेळी पिंपळ, वड, नारळ, लिंब, चिंच या वृक्षांची लागवड करण्यात आली. जन्मभूमी प्रतिष्ठान गेल्या 5 ते 6 वर्षापासून वृक्षारोपणासह रुग्णसेवा, गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक शैक्षणिक मदतीसाठी अग्रेसर असून या कामासाठी संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार कोमटवार, सचिव मारुती शेरकर, उपाध्यक्ष डॉक्टर धीरजकुमार नजान, डॉक्टर सुभाष शेरकर, चंद्रकांत साखरे, रमण महाराज टाकळीकर, गंगाधर दादा गुंडे, एकनाथ गुंडे, संतराम गुंडे, दिगंबर गव्हाणे, भगवान पाटील, डॉक्टर हरिभाऊ पाटील ही मंडळी सदैव अग्रेसर असते. आज स्वातंत्र्य दिनी 100 झाडे लावून देशवासियांना स्वातंत्र्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच सैनाजी माटे, उपसरपंच मखदूम साहब, गोरखनाथ साखरे, शेरखान पठाण, तंटामुक्ती अध्यक्ष गोरखनाथ साखरे, दत्तराव शेरकर, गंगाधर भुसारे, प्रभाकर भुसारे, शेख रहीम, निवृत्ती साखरे, जब्बार शेख, अशरफ खान पठाण, बळीराम साखरे, शेख इसाक, भुजंगराव कोमटवार सह आदींनी परिश्रम घेतले.
उपक्रम हाती घेतलेला आहे. तर ह्या बसस्टँडपासून तर जिल्हा परिषद शाळेपर्यंत दोन्ही साईडनं जवळजवळ 7 ते 8 फुटाची झाडे सेवा प्रतिष्ठान लावत आहे.
कसं तुम्ही कसं बघता याकडं?
याकडं सर्व गावच एक चांगल्या भावनेनं पाहत आहे. कसं आहे की जरी समजा एखाद्याला वाटत असेल की बाबा हे साधं काम आहे, पण हे लोकाच्या किंवा जगाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं काम आहे. कारण आज आपण पाहतो झाडाची काटणी होत आहे, झाडं कमी होत आहे, त्यामुळं आपल्याला ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे त्याची आपल्याला कमतरता जाणवत आहे. तर त्याची कमतरता न जाणवण्यासाठी आपल्याला विविध माध्यमातून झाडे लावावं लागतील. त्या भावनेतून जन्मभूमी सेवा प्रतिष्ठान गावात पाठीमागच्या बऱ्याच वर्षापासून झाडे लावत आहे. आज मी गाव प्रशासनाकडून पूर्ण गावकऱ्यांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निमित्ताने सगळ्या गावकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि जन्मभूमी संस्था बी भूमिपूजन हे जे गावकऱ्यांनी केली, जे कर्मचाऱ्यांनी समाजाचं काहीतरी देणं हे आहे त्यांना, तरी सगळं गावकरी आणि ग्रामपंचायत सगळं गावातले जे बी पदाधिकारी आहेत, नोकरदार आहेत, साधे कर्मचारी, शेतकरी आहे ना, सगळ्यांना सरला प्रतिसाद दिलेला आहे झाडं लावण्यात याच्यात. आणि त्यांना बी एकदम नंबर 1 झाडं लावलेत, असे कोणतेही झाडं लावलेले नाहीत. आज नारळाचे झाडं आहेत, चिचेचे, त्याचे वडाचे असे मोठाले झाडं लावले. त्याच्यामुळं सगळ्या गावकरी याच्या पाठीचे, कधी त्याच्या पाठीचे राहील, एवढीच त्यांना शुभेच्छा देऊन आम्ही दोन शब्द संपवतो.
ज्यांना म्हणजे उत्साहित लोक आहेत, असे सर्वजण मिळून या गावाला एका चांगल्या पद्धतीने नेण्यासाठी त्यांनी जो जन्मभूमी सेवा प्रतिष्ठान स्थापन केलं आहे. त्या माध्यमातून ते वृक्षारोपण असेल, त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थी जर असतील आणि त्याच्या आर्थिक गोष्टीमुळे तो जर पुढे जाऊ शकत नसेल, तर त्याला आर्थिक सहाय्य करण्यासाठी देखील हा जन्मभूमी सेवा प्रतिष्ठान पुढाकार घेत असतो. त्याच्यानंतर एखादा आजारी व्यक्ती असेल आणि तो दवाखान्यापर्यंत स्वतः खर्च करू शकत नसेल, तर अशा आजारी गरजू व्यक्तीला देखील ते त्यांचं आर्थिक सहाय्य करत असतात. अशा विविध उपक्रमाच्या माध्यमानं हा जन्मभूमी सेवा प्रतिष्ठान या गावामध्ये काम करत असतो. त्यामध्ये हिरिरीनं भाग घेणारे माझे मित्र शेरकर सर हे माझे सहकारी असल्यामुळं या जन्मभूमी सेवा प्रतिष्ठानविषयीची मला माहिती आहे. मागच्या 2-4 वर्षापासून लावलेली त्यांची ही रोपं, त्याच्यानंतर बऱ्याच जणांना आजपर्यंत मदत केलेली आहे. आणि हा जन्मभूमी सेवा प्रतिष्ठान, सर नुसतं म्हणजे या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी असतात असं नाही, तर निसर्गतःच त्यांच्यामध्ये नेतृत्व गुणाची आवड आहे आणि हा नेतृत्व गुण ते म्हणजे शाळेसाठी तर उपयोगात आणतच असतात एक शिक्षक म्हणून, पण या गावासाठी सुद्धा त्या म्हणजे जन्मभूमी सेवा प्रतिष्ठानचं नेतृत्व सर स्वतः करत असतात. शाळेव्यतिरिक्त भरपूरसा वेळ, म्हणजे जेव्हा त्यांना थांबायचं असतं, रात्री 8-8 वाजेपर्यंत थांबतात. त्यांच्या मीटिंग्स वगैरे, मित्र कंपनी असेल, उन्हाळ्यातला वेळ असेल, दिवाळीच्या सुट्टीचा वेळ असेल, असा भरपूरसा वेळ त्या जन्मभूमी सेवा प्रतिष्ठानसाठी देतात. आणि हा जन्मभूमी सेवा प्रतिष्ठान या गावाला निश्चितच एका विशिष्ट उंचीपर्यंत नेण्याचा त्यांचा प्रयत्न हा यशस्वी होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो. आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कदंब असे बक्कळ याचे झाड आहेत.
तर तुम्ही याच्यामध्ये यासाठी काय मानधन वगैरे घेता काय?
रोजी, रोजी.
बरं. कसं वाटतं तुम्हाला?
बरं आहे आम्हाला, झाडाचं लावणं एकदम हे योग्य वाटतं.
वाटतं तुम्हाला?
आनंद वाटतंय, मस्त करमत आहे, झाडं लावले, सावलीला बसतो.
काय कसा आनंद, कसला आनंद असेल झाडांचा?
झाडाखाली बसलं चांगलं वाटतंय, खुर्ची आता बसायला टाकले तर मग नवीन नवीन झाडं, वर्षा आम्ही 100 झाडं लावता.
बरं. काय तुमचं नाव काय?
माझं नाव आहे भुजंग रुक्माजी कोमटवार.
बरं.
2021ला आम्ही जन्मभूमी सेवा प्रतिष्ठान नावाची एक संस्था रजिस्टर्ड केली. या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय विजय कोमटवार साहेब, जे विधानभवन मुंबईचे उपसचिव आहेत, आणि मी स्वतः संस्थापक सचिव असून धीरजकुमार नजाडे हे त्या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर या संस्थेमध्ये आमच्यासोबत काम करत असताना PSI चंद्रकांतदादा साखरे, त्याचबरोबर डॉक्टर श्रीपाद टाकळीकर, गंगाधरदादा गुंडे आणि अशी बरीचशी मंडळी की जी आमच्यासोबत काम करत असते. डॉक्टर सुभाष शेरकर हे सुद्धा आमचे सदस्य आहेत.
आणि हे सगळं करत असताना ह्या लोकांना जोडायचं कसं हा विचार डोक्यात आल्यानंतर प्रत्येकाशी मी वैयक्तिक गावामध्ये त्या वेळामध्ये 500 घरी जाऊन भेटी दिल्या. 500 लोकांना वैयक्तिक भेटलो, 500 लोकांचा चहा पिला आणि जे लोक बाहेर राहतात त्यांना व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर कोमटवार साहेबांचा मला पहिला रिप्लाय आला की तुमच्यासोबत किती लोक आहेत मला माहीत नाही, पण मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही जे काय म्हणाल सांगा, गावासाठी काय करायचं. त्याचबरोबर मग डॉक्टर धीरजकुमार नदांचा आला, डॉक्टर सुभाष शेरकर यांचा रिप्लाय आला. अशी बरीच मंडळी, चंद्रकांतदादा साखरे सेवानिवृत्त PS आहेत, तेव्हा ते विद्यमान कार्यरत होते. आणि या सगळ्यांनी मला लक्षात आलं की आपण एकटे नाही बघा, आपल्यासोबत बरीच मंडळी आहे ज्यांच्या डोक्यात गाव आहे. परमेश्वराने आपल्याला एवढं भरभरून दिलं, सर्वजण आपण वेगवेगळ्या उच्च पदावर आहोत, पण ज्या मातीत जन्माला आलो आणि ज्या मातीमध्ये जन्माला येऊन आपण लहानाचे मोठे झालो, या गोदामाईच्या पाण्यावर हा देह पोचला आणि आपण एवढे मोठे पडलो, मग या गावासाठी काय करायचं? सर्वांना आवाहन केल्यानंतर मला लक्षात आलं की आपल्यासोबत 10-20 लोक का होईना सोबत येतील. आणि खरंच अगदी उत्स्फूर्तपणे 10 लोक 15 लोक माझ्यासोबत जोडल्या गेले. मग असं करता करता आम्ही जवळजवळ 300 कर्मचारी आहोत गावात, सगळ्यांना मी संपर्क केला आणि सगळेजण एकत्र आल्यानंतर आम्ही संस्था रजिस्टर करून वृक्षारोपणाचं नियोजन कोमटवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलं. 2021 साली आम्ही पहिल्यांदा लावलेली झाडं इतकी डौलदारपणे आता उभी आहेत गावात. कदाचित ती झाडं 300-300 वर्ष जगणारी झाडं आहेत. आम्ही कुठलीही विदेशी झाडं लावलेली नाहीत, संपूर्ण भारतीय आणि देशी झाडं लावलेली आहेत की ज्यांचं आयुष्य वड, पिंपळ, ऑक्सिजन पर्यावरण पोषक आहेत आणि त्यांचं आयुष्य 300 ते 500 वर्षापर्यंत पण आहे. तर असा हा आणि हे भुजंगराव कोमटवार प्रमुख, शाखा प्रमुख, पण आता ते आमच्या प्रतिष्ठानसोबत जन्मभूमी सेवा प्रतिष्ठानचे एक म्हणजे चांगले सेवेकरी झालेले आहेत नियमितपणे आणि यांच्या विश्वासावर सेवा प्रतिष्ठान हे कामं पाहत असतं आणि खंबीर साथ देणारे हिसाबजी आणि प्रमुख कोमटवार यांच्या बळावरच आणि यांच्या मेहनतीवर हे झाडं चांगले डौलदार आहेत. आम्ही सर्वजण कर्मचारी तर आहोत, पण फील्डवर प्रत्यक्ष हेच सगळं काम करतात, यांच्यामुळे हे काम चालतं. आणि आम्हाला एकमेकावर पूर्ण विश्वास आहे की मी त्यांच्याकडे लक्ष जरी नाही दिलं तर ते काही म्हणजे कुठेतरी टाइमपास करणार नाहीत. तर ते माझं काम आहे, हे गाव माझं पण आहे जसं त्या सगळ्यांचं आहे आणि या भूमिकेतून ते काम करत असतात. तर ते पुढे असंच करतील आणि एक दिवस या गावामध्ये हरितग्राम धनगर टाकळी हे अशी नामाभिधान या गावाला प्राप्त होईल असं यांच्या वतीने मी आश्वासन देतो, यांच्या विश्वासावर आश्वासन देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना या 15 ऑगस्टच्या निमित्ताने स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि हा 15 ऑगस्टचा मुहूर्त साधून किंवा स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून यावर्षीचं वृक्षारोपण यावर्षी पूर्ण सुरुवात झालेली आहे. आता ही बाकीची कामं ही मंडळी करणार आहे. या सगळ्या यांना पण खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.